नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा एकदा रुपाली भोसलेचं सुद्धा स्वागत. अर्थात आई कुठे काय करते मालिकेला नवीन वळण येत आहेत आणि त्यानिमित्ताने आज तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यात अनेक प्रश्न तुम्ही सोडवले, प्रेक्षकांना एक आवाहन देखील केलेलं आहे आणि त्यानिमित्ताने आज आम्ही इथे आहोत. आणि एक संजना म्हणून मी तुझ्याशी बोलणार आहे आणि रुपाली म्हणून सुद्धा मी बोलणारच आहे. सुरुवातीला संजना म्हणून, एकंदरीत हे जे वळणं येत आहेत हळूहळू, प्रेक्षक किती कानपिळणी करतात हे तुम्हालाही माहिती आहे, एकंदरीत तुमच्या टीमलाही माहिती आहे, तरी सुद्धा अशा पद्धतीने वळणं आणणं आणि प्रेक्षकांना बोलायला संधी देणं किंवा प्रेक्षकांची जी एक त्यांनी बघण्याचा दृष्टिकोन तुमच्याकडे आता सध्या बनवलेला आहे त्याला कुठेतरी आपण उजवं वळण देण्याचा प्रयत्न करणं हा यशस्वी ठरणार आहे का पुढच्या काळात, तुम्हाला असं वाटतंय का?
हे बघ, मला हा प्रश्न विचारण्यापेक्षा मला असं वाटतं की हा प्रश्न तू चॅनल हेडला विचारायला हवा आणि हा प्रश्न तू संपूर्ण डिरेक्शन डिपार्टमेंट आणि जी आपली स्क्रीन प्ले रायटर आहे किंवा क्रिएटिव्ह हेड आहे तिला विचारायला हवा. त्यांचा जो विश्वास आहे या मालिकेवर किंवा ह्या कथेवर किंवा ह्या प्रवासावर, पुढच्या जो जो हा नवीन प्रवास सुरू होणार आहे ह्यावर जो त्यांचा विश्वास आहे तो मला असं वाटतं की त्यांनी एक विजन बघितलेलं आहे ऑलरेडी. त्यांनी त्यांच्या ज्या ज्या काही गोष्टी आपण बघू शकत नाही त्याच्या पल्ल्याड बघितलेलं आहे आणि त्याच्यामुळे आज आपण इथे सगळे एकत्र आलोय आणि आपण या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देतोय. हे बघ, जर प्रश्न विचारलेले आहेत तर त्याची उत्तरं आमच्याकडे आहेत आणि उत्तरं आमच्याकडे पेक्षा ज्यांनी हा प्रोजेक्ट लॉन्च केला त्यांच्याकडे उत्तरं आहेत. सो जर ते बिंदास्त आहेत, ते म्हणतात की येऊ द्या प्रश्न. आज जर तसं असतं तर मला सांग, जो प्रोमो गेला तो 4 तासात ट्रेंडिंगला गेला. आज त्या त्या प्रोमोला 1 मिलियन पेक्षा जास्त व्ह्यूज आहेत. सो जेव्हा ह्या पद्धतीचं जेव्हा स्टॅटिस्टिक्स समोर येतं ना आपल्याला, तेव्हा मला असं वाटतं की चॅनल हेड म्हणून त्यांचं जे विजन आहे, त्यांचं जो एक स्टॅटिस्टिक आहे, स्ट्रॅटेजी आहे, ती वर्क होणारच आहे. फक्त एवढंच आहे की ते पॉझिटिव्हली आपण काम करत राहणं गरजेचं आहे. चंद्राला पण डाग येते, आपण चंद्र पण आपण असं म्हणतो की नाही नाही आज चंद्र बघायचं नाही, चंद्र बघायला चोरीचा आळ लागतो. अरे असं नसतं, पण तो बघतोच ना आपण. सो ठीक आहे, पॉझिटिव्ह, निगेटिव्ह, व्हॉटएव्हर कॉमेंट्स जे काय आहेत ते सगळ्या गोष्टी पॉझिटिव्हली घेऊन आपण काम करत राहणं सातत्याने आणि प्रेक्षकांचं मनोरंजन करत राहणं ते जास्त इम्पॉर्टंट आहे. आणि मला असं वाटतं की काय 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 मालिका ज्या असतात ना त्याच्याशी ना प्रेक्षक इतके अटॅच होतात, इतके रिलेट होतात की आपल्याला घरचे वाटायला लागतात सगळ्या गोष्टी. ते विसरून जातात की हा विरंगुळा आहे, हे सगळं काल्पनिक आहे, हे सगळं विसरून जातात. त्याच्यामुळे बरं त्यांचं तेवढं प्रेम होतं त्या कॅरेक्टर्सवर आणि त्या मालिकेवर, म्हणून ते सगळे अटॅच होतात. तर मला असं वाटतं की everything is good, everything is welcome. आणि तेवढ्याच ताकदीने आम्ही आता दुपारच्या स्लॉटला येतो तर तेवढ्याच ताकदीने आम्ही तुमच्या समोर येणार आहोत. जसं सतीश सर म्हणाले की एक छान दर्जेदार मालिका तुम्हाला देण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. सेकंड इनिंग सुरू झाली आहे, तर तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट आणि साथ अपेक्षित आहे, प्रेम अपेक्षित आहे.
निश्चितच. पण मला आवर्जून पुढचा प्रश्न असा विचारायचा की पुढे काय घडणार आहे हे कलाकारांना माहिती नसणं हे फायद्याचं असतं की तोट्याचं असतं काही अंश?
TRP गणित किंवा हे किती वर्क होईल नाही होईल हे सगळं एकतर त्याच्या फंदात पडू नये असं मला वाटतं. तुमच्या वाटेला जे काम आलं आहे ते ते प्रामाणिकपणे करणं आणि ते तितकंच डेडिकेशन आणि पॅशनेटली करणं हे आमच्या हातात आहे कलाकार म्हणून. हे मी माझं वैयक्तिक मत सांगते. पण हा यार, आज 5 TRP होता, या आठवड्यात 3 झाला म्हणून मी 3चं काम नाही करणार आहे किंवा या महिन्यात मला पैसे कमी द्या होय कारण 3 TRP, असं नसतं. त्या गणितात आपण पडण्याचं काही, त्याच्यासाठी दिग्गज बसले, ते कॉन्स्टंटली त्याच्यावरती दिवस रात्र मेहनत करत असतात. तुम्ही कलाकार म्हणून छान काम करणं आणि तेच तेच काम न करता, आज संजना 4.25 वर्ष संजना जर मी करतेय तर आता पुढच्या प्रवासासाठी संजना कशी मी पोर्ट्रे करू हा विचार माझ्या डोक्यात आत्ता आहे. कारण ज्या पद्धतीचं मला आता मी जे काही बोलले तिथे, त्यामुळे मला संजना कुठेही लाऊड नको आहे, मला वैयक्तिक मी सांगते तुला, किंवा मला कुठेही ती इरिटेटिंग नको वाटायला, मला कुठेही ती मोनोटोनस नको वाटायला. सो माझा ना अभ्यास चालू झालाय ऑलरेडी माझ्या डोक्यात की मला संजना कशी पोर्ट्रे करायची. आता आता हे झालं, हे प्रेक्षकांनी बघितलं, हा एक अध्याय संजनाचा बघितलाय, आता संजना कशी असेल, आधीची संजना मी प्रेक्षकांना दाखवायची तर ती मला मज्जा नाही येणार कलाकार म्हणून. सो माझ्यासाठी तो होमवर्क जास्त इम्पॉर्टंट आहे रादर दॅन ते वर्क होईल की नाही, अरे मग आता कायच करायचं नाही, त्याच्या फंदातच मी पडत नाही.
एक व्यक्तिगत व्यक्तिशः असा प्रश्न की मगाशी तू म्हणत होतीस की काल्पनिक आणि लोकांना आता ते काल्पनिक गोष्टी सुद्धा खरं वाटायला लागतात. सो कलाकारांसाठी हे फायद्याचं असतं किंवा तोट्यात असतं की एखादं पात्र साकारल्यानंतर कलाकार आपल्याला त्याच्यातच बघत राहतात किंवा संजना म्हणूनच ओळख मिळते किंवा संजना म्हणूनच लोक नंतरही बघत राहतात, मालिका संपली काय सुरू असेल काय. सो हे जे चौकट लागून राहते मग ती इंडस्ट्रीकडून पण एका बाजूने होते, प्रेक्षकांकडून पण होते. सो हे किती तळात होण्यासारखं असतं कलाकारांना?
नाही, मला असं वाटतं की प्रेक्षक, आज मी मन उधाण वाऱ्याचे केली होती स्टार प्रवाहावरची सिरियल, मला आजही कधीतरी कोणीतरी भेटलं ना की अरे ऋतू असं म्हणलं मला खूप आनंद होतो की अरे यार अजूनही यांच्या लक्षात आहे की माझं नाव ऋतू होतं त्या सिरियलमध्ये. सो ती खूप छान आहे, ती एक सुदिंग फिलिंग देतं, एक खूप छान हळवं एक कोपऱ्यात तुम्ही तुमच्या ठेवले त्या त्या व्यक्तिरेखेला.
पण कलाकार म्हणून मला म्हणशील की जेव्हा जेव्हा तुम्हाला एका त्या बॉक्समध्ये ठेवता ना, तेव्हा तुम्ही आउट ऑफ the box जाऊन तुमच्यामध्ये अजून काय कॅलिबर आहे, अजून तुम्ही काय देऊ शकता, अजून तुम्ही काय डिलिव्हर करू शकता, हे तुमचं तुम्हाला टास्क असतो तो. सो तो टास्क करत राहणं फार गरजेचं आहे. म्हणजे आता संजना, आता मी तुला म्हटलं की संजना आता 4.25 वर्ष मी ही अशी प्ले केली, आता पुढची संजना जेव्हा मी प्ले करेन आणि पुढच्या वेळेला जेव्हा तुम्हाला इंटरव्ह्यू माझा घेशील तेव्हा मला तू हे म्हणणं की यार कमाल केला यार, सीन काहीतरी वेगळी वाटलीस तू, हे मला ऐकायला जास्त आवडेल. सो त्या दिशेने माझा अभ्यास सुरू आहे. मला तेच तेच काम करायला खरंच आवडत नाही. म्हणजे माझ्यासाठी जेव्हा संजना आली तेव्हा नमिताचं म्हणणं होतं की ती ह्युमन आहे, ती विलन नाहीये. मग त्याच्यामध्ये काय शेड्स मी भरत राहू, काय म्हणजे ते प्लेन एक कॅनव्हास होता, त्याच्यामध्ये कसे मी इंद्रधनुष्याचे रंग भरत राहू ते माझ्या डोक्यात सातत्याने असतं. म्हणजे आज जरी 4.25 वर्ष झाल्यानंतर सुद्धा, आज 1200 एपिसोड पार केल्यानंतर सुद्धा जेव्हा स्क्रिप्ट येते तेव्हा माझं असं असतं की नाही, असं नाही म्हणणार, नाही मी हे असं वाक्य घेते. आजही जर मी नमिताला फोन, नमिता ही असं का बरं बोलतीये, म्हणजे काय म्हणणं काय यायचं, तेव्हा तिचं असं असतं की अगं रुपाली हो सांगते थांब जरा, मी 1200 एपिसोड नंतर पण तुम्हाला फोन करून विचारते, मला कौतुक वाटतंय, नाहीतर हा चल ना अभी 1200 हो गया ना, अभी ठीक आहे ना. माझा तो जॉनरच नाही. मला घरी जाताना मी महिन्याला किती दिवस भरले आणि त्याचे मला किती पैसे मिळणारेपेक्षा मी हा महिनाभरात किंवा मी हा आजचा दिवस मी काय सॅटिस्फॅक्टरी काम केलंय त्याच्याने मला जास्त छान झोप लागते.
मला वाटतं माझ्या पुढच्या प्रश्नाला तू खोडून काढलंस थोडं, तर माझा प्रश्न असा आहे पुढचा की अनेकदा प्रेक्षक असं जे त्यांना आवडत असतं, तुमचे फॅन्स जे असतात ते म्हणत असतात बस झालं आता रुपाली, आता वेगळं काहीतरी करा, मला वेगळ्या रूपात तुला बघायचं आहे, किंवा तुमचा तो स्तर तुम्ही तयार केलेला असतो आणि तरी सुद्धा मग त्यांचा अपेक्षा भंग होत राहतो. त्याला मागे अनेक कारण असतात, अर्थात ते कलाकारांना जास्त माहिती असतात, ते प्रेक्षकांसमोर येत नाहीत कधी. पण अशा पद्धतीने जेव्हा प्रेक्षकांच्या अपेक्षा असतात आणि आपण त्याला पूर्ण करू शकत नाही कुठेतरी काही अंशी, अशा वेळेस कलाकार म्हणून तुमच्या मनात काय सुरू असतं?
तर जोपर्यंत त्या प्रोजेक्टला किंवा मला असं वाटत नाही की आता बस झालं, तोपर्यंत मी हे करणार. मग ही सिरियल अजून 4 वर्ष चालली तरी तुम्हाला मी इथे दिसणार.
कॉन्ट्रॅक्ट अडत नाही का तिथे?
नाही नाही नाही, काही अडत नाही. आणि मी तुला सांगतो, जेव्हा जेव्हा हे डिस्कशन सुरू झालं आणि प्रेक्षकांमध्ये नवीन मालिका जेव्हा नवीन मालिकेचा प्रोमो जेव्हा आला तेव्हा प्रेक्षकांमध्ये ही एक चर्चा सुरू झाली की बंद होतीये का किंवा काय. त्यावेळेला जेव्हा इथे मीटिंग झाली ना आमच्या सेटवर, तेव्हा फक्त कलाकार हे 15 कलाकार असतील किंवा 20 कलाकार आपण धरूया, पण इथे जो काम करणारा जो एक समूह आहे ना तो 200 माणसांचा आहे. त्या 200 माणसांचं घर चालणं ह्या एका प्रोजेक्टवर आणि त्याच्यासाठी आपण लोकांचे हे जे काही कॉमेंट्स येत आहेत ते पॉझिटिव्हली घेऊन आपण काम करत राहावं. कारण ह्यातला प्रत्येक कलाकार किंवा प्रत्येक माणूस कुठे ना कुठे, कुठे ना कुठे शफल होईल पटकन, किंवा एक छान ट्रिपला जाईल, किंवा अरे खूप पैसे कमवले, चला एक मस्त एक टूर मारून येऊया. पण इथला जो बाकी जो आपला बॅकस्टेज आर्टिस्ट आहे ना, त्यांचा विचार करणं फार गरजेचं आहे. ते इमिडिएटली त्यांच्यासाठी असं होईल, अरे आता काय, आता उद्या मी कोणत्या सेटवर जाऊ, बरं तिथे सगळे सेट झालेले असतात, मग आता मला मिळेल का काम? सो ते त्यांचा विचार करणं फार गरजेचं आहे. सो तुम्ही कॉमेंट करत राहा, आम्ही त्यांच्यासाठी पण काम करतो.
निश्चितच. शेवटचा प्रश्न असा, पुढचा अध्याय सुरू होतोय, काय प्रेक्षकांना आवाहन आहे?
प्रेक्षकांना एवढंच सांगेन की खूप मजा येणार आहे तुम्हाला. एक अध्याय झालेला आहे, आता दुसऱ्या अध्यायाला सुरुवात करतोय. तुमचं प्रेम आम्हाला 4.25 वर्ष मिळालेलं आहे, प्रत्येक कॅरेक्टरला मिळालेलं, भरभरून मिळाले. याच्या पुढे सुद्धा तुमचं प्रेम असंच राहील. आणि बघायला विसरू नका, नवीन वेळेत आम्ही येतोय तुमच्या भेटीला सोमवार ते शनिवार दुपारी 2:30 वाजता आपल्या स्टार प्रवाहावर. बघायला विसरू नका आई कुठे काय करते.
खूप खूप शुभेच्छा पुढच्या प्रवासासाठी आणि धन्यवाद रत्न मराठी मीडियाशी बोलायला. Thank you so much.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.